मला एक कळत नव्हतं, सिटिंग गेटिंग असते, पण या नेत्याला काऊन लोंबकळत ठेवलं याचं उत्तरच मला भेटत नव्हतं. हा लोंबकळत राहते ना, गुडगुड पाणी पित होता. पहिले वाटला होडी त्याच्या मागे लागला, त्याने लावले सगळीकडे मोठे मोठे होर्डिंग बॅनर. मला वाटलं होडीचं जमत आहे म्हणून याला वेटिंगवर ठेवलं. भाजपाचा सर्वे सुरू होता. सर्वे मध्ये माहीत झाला की आमचा हा विद्यमान खासदार दोन लाख मतांनी पडतो. किती? दोन लाख मतांनी पडतो म्हणून माहीत झाला भाजपवाल्यांना. त्यांनी दुसरा नवरदेव सुरू केला. तो राजा विचाराने भिकारी, विचाराने भिकारी आणि धनाने श्रीमंत तो राजा. त्याचा सर्वे करून पाहिला, तो अडीच लाख मतांनी पडत होता. मग तिसरा आणला नरोटे. हा दोघांच्याही पाडायला निघाला घरटे, होडीचे आणि नेतेचे. हा तीन लाख मतांनी पडत होता. म्हणजे नेते दोन लाख मतांनी, धर्मराव अडीच लाख मतांनी आणि नरोटे तीन लाख मतांनी. आता तसा पडणारच आहे तर बेटा दोन लाखानं हारला तर बरा म्हणून अशोक नेत्याला उमेदवारी दिली.